शाळा कॉलेज सुरू झाल्यामुळं घरापासून शैक्षणिक संस्थेपर्यंत ये जा करण्यासाठी विद्यार्थी एसटी पास काढतात. मात्र त्यासाठी विद्यार्थ्यांना भल्या मोठ्या रांगेत तासन तास उभं राहावं लागतं. अशा विद्यार्थ्यांना एसटी महामंडळानं मोठा दिलासा दिलाय. आता विद्यार्थ्यांना एसटीचे पास हे थेट त्यांच्या शाळेत दिले जाणार आहेत. त्याबाबतची सूचना एसटी महामंडळाकडून स्थानिक एसटी प्रशासनाला देण्यात आली आहे.
नवीन वर्षाच्या पहिल्या सत्रातील शाळा आता सुरू झाल्यात. घरापासून शाळेपर्यंत जाण्यासाठी शासनानं विद्यार्थ्यांना एसटीच्या माध्यमातून 66% इतकी सवलत दिली आहे. म्हणजे केवळ 33% रक्कम भरून विद्यार्थ्यांना मासिक पास काढता येतो. त्याचप्रमाणे शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत 12वीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थिनींना मोफत एसटी पासचं वितरण केलं जात आहे. यासाठी विद्यार्थ्यांना एसटीच्या पास केंद्रावर जाऊन रांगेत उभं राहून पास घ्यावे लागतात किंवा गटागटानं आगारात जाऊन आगार व्यवस्थापनाकडून पास घेतले जातात. पण यंदापासून विद्यार्थ्यांना पाससाठी रांगेत ताटकळत उभं राहावं लागणार नाही. आता एसटी महामंडळानं त्यांच्या शाळा महाविद्यालयांनी दिलेल्या यादीनुसार संबंधित विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना त्यांचे एसटी पास थेट शाळेत देणार आहेत. त्यातून विद्यार्थ्यांचा रांगेत वाया जाणारा वेळ वाचणार आहे. या संदर्भात 18 जूनपासून एसटी प्रशासनातर्फे एसटी पास थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम राबवण्यात येते आहे. तशा सूचना एसटी महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी स्थानिक एसटी प्रशासनाला दिल्या आहेत. त्यानुसार सर्व शाळा महाविद्यालयाच्या मुख्याध्यापक आणि प्राचार्य यांना एसटीच्या आगार व्यवस्थापकांनी पत्र देऊन आपल्या शाळेत नवीन वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींची यादी तयार ठेवण्यास सांगितलंय. या अभिनव योजनेचा लाभ राज्यभरात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना होणार आहे.